नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. रोटरी क्लब ऑफ लोणावळा व इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्ट लोणावळा एज्युकेशन ट्रस्टचे Doctor BNP Arts and SSGG Commerce and SSAM Science Senior College, Arts, Commerce and Science Junior College Lonavala यांच्या संयुक्त विद्यमाने युवक युवतींसाठी नोकरीची सुवर्णसंधी आणि भव्य नोकरी व मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन आज लोणावळा महाविद्यालय येथे घेण्यात आले. यावेळी रोटरी क्लब ऑफ लोणावळाचे अध्यक्ष दिलीप पवार, रोटरेरियन विजया कल्याण, रोटरियन उद्योजक श्रीकृष्ण वर्तक, रोटेरियन कौस्तुभ दामले, विद्यालयाचे प्रिन्सिपल देशमुख सर, संस्थेचे सचिव दत्तात्रय पालेकर, रोटेरियन नितीन कल्याणजी, रोटेरियन पांडुरंग वानखेडे, रोटेरियन जयवंत नलाडे, इक्विटासच्या माधुरी मुसळे, वैभव उकिरडे, अजिंक्य शिंदे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी 20 कंपन्यांचे प्रतिनिधी यांना रोटरी क्लबच्या वतीने सन्मान करण्यात आला. अनेक तरुणांनी यावेळी या मेळाव्याचा लाभ घेतला. रोटेरियन रवींद्र कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले. पाहूया या कार्यक्रमाचा सविस्तर रिपोर्ट.
बरोबर त्यांचे बरेच प्रोजेक्ट झालेले आहेत आणि आपल्याला अतिशय चांगली अशी सुवर्ण संधी इथं मिळालेली आहे. लोणावळ्यात एवढा मोठा मला वाटतं जॉब फेअर झालेला नाहीये आणि या जॉब फेअरमध्ये जवळजवळ 20 कंपन्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. I will also welcome all these companies, namely First Equitas Bank, Perfect Engineering Lonavala, Saksham Gram, Growmate Services, Bajaj Global Marketing India, Paytm, Perfect Measuring Solution Bhosari, Finolex Industries Limited Pune, Yashasvi Group Chinchwad, Quest Corporation, Swatantrata Microfin Private Limited, Tata Skoda, BSA Corporation, T Greens Pune, LIC India, Channel Play, Start Hire, Sumit Facilities Limited, Macro from Lonavala, and last but not least, Pune Metro also. तर विद्यार्थ्यांना तुम्ही हे लक्षात घ्या की बऱ्याचशा मोठ्या कंपनीज या आपल्याकडे आलेल्या आहेत.
So I am sure all of you will take the advantage of this job fair. I'll hand it over to Madhavi. Madhavi.
Equitas Small Finance Bank, Rotary Club of Lonavala आणि बलवंत कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण इथं भव्य रोजगार मेळावा आपण ठेवलेला आहे, खास तुमच्या मुलांसाठी. तर मी थोडीशी इक्विटासबद्दल माहिती देते. बऱ्याच जणांनी एक्सिस बँक ऐकलं असेल, HDFC bank ऐकलं असेल. तर सेम इक्विटास स्मॉल फायनान्स बँकही तशीच आहे. 2007मध्ये इक्विटास बँक इस्टॅब्लिश झालेली आहे. चेन्नईला इक्विटास बँकेचं हेड ऑफिस आहे आणि यांच्या MD जे आहेत PN Vasudevan, तर हे खूप सोशल माइंडेड आहेत. तर त्यांनी ठरवलं की 2008पासून आम्ही CSR act implement करतो आहे, की जो की गव्हर्नमेंटने 2013ला इम्प्लिमेंट करायला सांगितलं होतं. तर प्रत्येक ठिकाणी आपण 2% मॅन्डेटरी आहे. तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आवडेल की इक्विटास बँक जी आहे ती सोशलमध्ये 5% आम्ही इन्व्हेस्ट करतो आहे प्रत्येक वर्षी. इक्विटास बँकेचं मेन जे आहे ते आम्ही मायक्रो फायनान्सचं लोन प्रोव्हाइड करतो. म्हणजे कम्युनिटीमधले जे ग्रुप्स आहेत, पाच पाच दहा दहा जणींचे जे ग्रुप्स आहेत, त्यांना आम्ही मायक्रो फायनान्सचं लोन देतो आहे, जेणेकरून त्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे आणि काहीतरी बिझनेस स्टार्टअप केला पाहिजे. जसं भाजीवाले आहे, फिशवाले आहेत, असे छोटे छोटे बिझनेस करणाऱ्यांना आम्ही लोन देतो. 30,000पासून ते 1 लाखापर्यंतचं लोन आम्ही पहिला सुरुवातीला स्टार्ट केलं होतं. 2007पासून ते आतापर्यंत बँकेची ग्रोथ खूप चांगली आहे. त्यामुळे आम्ही CSR पण खूप चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करू शकतो. बँकेचे सगळे प्रोडक्ट आहेत. गोल्ड लोन आहे, होम लोन आहे, मॉर्गेज लोन आहे. लोणावळामध्येही आपली बस स्टँडजवळ ब्रांच आहे बँकेची. तर मायक्रो फायनान्स खूप चाललेलं आहे, बँकिंग खूप चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे.
सोलर एनर्जीची आहे, बायोफ्युएलची आहे, तिकडे ओपनिंग बरीच आहे. तुमचा तुम्ही विचार करायचा आहे, तुमचा तुम्ही आपण म्हणजे इथून पुढे मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. त्या दृष्टीने ते ओपनिंग तुमचे तुम्ही मालक होऊन आणखी चार लोकांना काम देऊ शकता. फक्त ह्या गोष्टी करता तुम्ही काय करायचं, सध्या जे सोलर सिस्टम बसवणारी मंडळी आहे त्यांच्याकडे कुठेतरी टेम्पररी काम करा, एक वर्षाचा अनुभव घ्या आणि मग पुढे जा. दुसरे एक ओपनिंग बायोफ्युएलचं मी बोललो. बायोफ्युएल हे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. शेतकऱ्यांनी बांबू लावले, मका लावला, ऊस लावला तर त्याच्यापासून बायोफ्युएल होतं. इथेनॉल त्याच्यापासून निर्मिती करतात. इथेनॉलला डिमांड इथून पुढे वाढत जाणार आहे. त्या दृष्टीने तुमचं तुम्ही अभ्यास करायचा आहे. सगळंच काही आम्ही भरवून देऊ शकत नाही, पण ती एक एरिया तुम्ही समजून घेऊ शकता.
हे झालं एनर्जी संदर्भात. त्याच्या व्यतिरिक्त निसर्गात आपल्याकडे अवेलेबल काय आहे, तर आपल्या इथे पाऊस भरपूर पडतो. तुम्ही फक्त फिशरीजसाठी एक शेततळं निर्माण करा, फिशरीजचा टँक निर्माण करा, त्याच्याकरता सबसिडी मिळते. उद्या तुम्हाला त्याच्यामधून माशाचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेता येऊ शकतं. तर हे ओपनिंग फिशरीजच्या दृष्टिकोनातून तुम्हाला अभ्यास करता येण्यासारखा आहे. दुसरा एक विषय आहे मधुमक्षी पालन. तुम्हाला थोडं विचित्र वाटेल, पण आपल्या इथे पुण्यामध्ये मधुमक्षी पालनासाठी अपिग्रामोद्यम हे सिमला ऑफिसच्या बाजूला ऑफिस आहे, तिथे तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन मिळू शकतं. मधुमक्षी पालन अशा करता की एक गोष्ट सांगतो थोडक्यात. एका व्यक्तीने 20 वर्षापूर्वी एक पाटील म्हणून गृहस्थ होता, तरुण तुमच्यासारखाच, आणि त्यांनी पहिल्यांदा दोन पेट्या भीमाशंकरच्या जंगलामध्ये ठेवल्या. त्याच्या असं लक्षात आलं की अजून चार ठेवल्या तरी आपल्याला मध मिळू शकतो. मग त्यांनी चार पेट्या ठेवल्या, मग 10 केल्या, मग 25 केल्या, मग तो पुढे सरकला. असं करत करत निरनिराळ्या स्टेटमध्ये गेला. त्यांनी टेम्पो ठेवून पेटी कलेक्ट करायची आणि एक त्यांनी सेंटर ओपन केलं होतं की त्या ठिकाणी मधावरती प्रक्रिया करून मधाचं पॅकिंग वगैरे तयार करून अशा तऱ्हेचा व्यवसाय करू शकता तुम्ही.
मध्ये उपक्रम राबवला आहे, तो आमच्या पत्रकारांच्या दृष्टीनं थोडासा असं आहे की ते धाडस केले त्यांनी रोटरी क्लबनं. एक तर आपला भाग हा ग्रामीण आहे, अजून शिक्षणाच्या पूर्ण आपल्याला आपल्या ताब्यात नाही आहे. अशा ह्याच्यामध्ये या मुलांना शिक्षणाबरोबर नोकरी आणि नोकरीबरोबर नोकरी मिळाल्यानंतर व्यावहारिक ज्ञान हे सगळं देण्यात त्यांनी आज धाडस केलेलं आहे. आम्ही धाडस असं 40 वर्षापूर्वी आम्ही केलं होतं, पत्रकार आणि एक उद्योजक म्हणून. ते तिथं रोटरी क्लबचे जे हे वर्कर्स आहेत आणि पेठे, म्हणजे दामले आणि पेठे, तर आम्ही नांदगावच्या कंपन्यांमध्ये 10वी आणि 12वीची परीक्षा झाल्यानंतर जी 2-2.5 महिने सुट्टी मिळते, त्या सुट्टीमध्ये कारण त्यांचा निकाल लागायला 2-2.5 महिने गॅप असते, तर त्यावेळी आम्ही नांदगाव इंडस्ट्री इस्टेटमध्ये बाजारामध्ये असे आम्ही नोकरी मुलांना नोकऱ्या हव्यात. आज इथं त्याचे प्राचार्य आमचा देशमुख पॉईंट आहे की गरीब आणि हुशार मुलांना नोकऱ्या लावण्याकरता 2-2.5 महिन्याकरता जर त्यांनी प्रयत्न केले इंडस्ट्री इस्टेटमध्ये फिरून किंवा औद्योगिक वसाहतीमध्ये जाऊन, तर हा आतापासून तुम्हाला पाया मिळेल आणि व्यवहार ज्ञान, शिक्षणाबरोबर व्यवहार ज्ञानही मिळेल. यांचा प्रयत्न तर उत्तमच आहे.
या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी स्वागत करतो. या ठिकाणी प्रामुख्याने रोटरीने आणि अध्यक्ष माननीय पवार सर आणि मुसळे मॅडम इक्विटासच्या यांच्या माध्यमातून गेले 8 दिवस या ठिकाणी नितीन कल्याण सर किंवा त्यांचे जे सहकारी आहेत, आमले सर असतील, त्यानंतर उपस्थित कुमठेकर सर आहेत, विजय मॅडम आहेत, जे सुंदर सुंदर संचालन करतायत, कुलकर्णी सर आहेत, या सर्वांनी मिळून आपल्या दारामध्ये खरोखर ही विकासाची एक गंगा आणलेली आहे. आणि म्हणून आपले जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्या क्षमता लक्षात घेऊन 20 कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. आपल्या क्षमतांचा वापर करून तुम्ही चांगल्या पद्धतीने या कंपन्यांच्या प्रतिनिधींच्या प्रश्नांना सामोरे जा. आमचं महाविद्यालय प्राईम मित्र महाविद्यालय म्हणून ओळखलं जातं आणि म्हणून तर या ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांच्या प्रतिनिधींचे मी या ठिकाणी स्वागत करतो की ज्यांनी या आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि या संधीमुळे खरोखरच 10वीनंतर, 12वीनंतर आणि ग्रॅज्युएशन करताना आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच रोजगाराच्या संधी पण या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात. अशा प्रकारचा एक मोठा मेळावा म्हणूया इक्विटाच्या रूपाने, त्यानंतर रोटरीच्या रूपाने आपल्यामध्ये आलेला आहे. आणि या ठिकाणी एवढी मोठी संधी उपलब्ध असताना जर आपण त्याचा फायदा घेऊ शकलो नाही तर कदाचित असं म्हणण्याची वेळ येईल की आपली झोळी फाटकी आहे की काय, परंतु तशी वेळ येणार नाही. आणि आमचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत, ते तर या सर्व उपक्रमांमध्ये सामील असतात, त्यामुळे या ठिकाणी ते कंपन्यांच्या प्रतिनिधींना सामोरे जातील आणि योग्य संधी त्यांना या ठिकाणी मिळू शकेल असा मला विश्वासही वाटतो. पुन्हा एकदा मी सर्व या कंपन्यांचे प्रतिनिधी, रोटरी आणि इक्विटाच्या प्रतिनिधीचे स्वागत करतो, आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आभार प्रदर्शनापेक्षा मी एक गोष्ट सांगेन की जे कुमठेकरांनी मगाशी सांगितलं की अर्न व्हाईल you learn नावाचा आमचा प्रोजेक्ट होता 2 महिन्याचा, की जो उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही इंडस्ट्रीवाले सगळ्यांना कामं द्यायचो आणि त्यांना त्याचा लाभ द्यायचो, पण अदरवाईज त्यांना इंडस्ट्रीमध्ये ओपनिंग मिळत नसे. तर ते पण आपण करू. आजच्या या कार्यक्रमाला जो इनिशिएटिव्ह घेतला इक्विटासनी आणि सगळ्या कंपन्यांनी जो भरभरून रिस्पॉन्स दिला त्याबद्दल मी त्या सगळ्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे देशमुख सर आणि या लोणावळा एज्युकेशन ट्रस्टनी याचा पुढाकार घेऊन आम्हाला त्याची एक प्रकारची सुरुवात केली लोणावळ्याला. एक लक्षात घ्या की तुमचं विचार पॉझिटिव्ह पाहिजे. तुम्ही ज्या वेळेला इंटरव्ह्यू द्याल, त्याची एक प्रकारची पूर्वतयारीच आता होते असं समजा. आयुष्य खूप मोठं आहे, त्यामुळे तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्हाला जॉब मिळेल. फक्त तुमचं ॲप्टिट्यूड काय आहे, तुमची आवड काय आहे, तुमचं लायकिंग काय आहे, त्याच्याप्रमाणे तुम्ही तशा कंपन्या निवडा असं मी फक्त सांगेन. धन्यवाद.
जॉब स्वतःचा देणार नाही, पण असिस्टंट म्हणून ते या सगळ्या.